डोंगर उभा केला आणि त्याचाच आज हा सेवा पर्व आहे. आज माझ्या बाबांच्या आपल्या उपस्थितीत भव्य नागरी सत्कार आहे. त्याचबरोबर आम्ही कष्टकरू शेतकरी यांचाही सत्कार करत आहे. सीमेवरती जवान आणि शेतकरी हे दोन आपले पोषण करता आणि पालन करत आहेत. तर आज आपल्याला माहितीच आहे की देशामध्ये काय परिस्थिती आहे. सोलापूर हे एक पश्चिम महाराष्ट्रातील खूप मोठं एक असं गाव आहे आणि आज सोलापूरची ही परिस्थिती दयनीय आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये सोलापूरमध्ये ना विकास झाला ना रोजगार आला. पण पाठीमागच्या लोकसभेमध्ये सोलापूरच्या जनतेने आमदार प्रणितीताईंना खासदार म्हणून निवडून आणून दिले आणि याच गोष्टीबद्दल सोलापूरच्या जनतेचा मला कौतुक आणि अभिमान आहे. विकासाची स्वप्ने दाखवून, धर्माधर्मांमधून भांडण लावून असा एक विरोधकांचा प्रचार होता. हा प्रचार आणि हा विचार आपण तोडून पाडायचा. आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांची शिकवण आपल्या सर्वांवर आहेच. ते एक कार्यशील आणि एक विजन असलेले नेते आहेत. सोलापूरचे ते खासदार, आमदार, देशाचे गृहमंत्री झाले आणि हे करत असताना सोलापूरमधल्या प्रत्येक जनतेला, प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन गेले आणि तेच काम आज प्रणितीताई करत आहेत. प्रणितीताई सोबत काम करताना गेल्या 3 ते 6 महिन्यामध्ये त्यांची एक डायनामिक पर्सनॅलिटी आणि एक काम करायची जी पद्धत आहे ती मला इतकी चांगली आवडते, म्हणूनच आपल्या इतके चांगले युवा त्यांच्यासोबत जुडत आहेत. आजोबांनी केलेले संस्कार तेच माझ्या वडिलांनी पुढे घेऊन गेले. आज माझे वडील सहकार, अर्थ, शिक्षण, फायनान्स अशा बरेच वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये काम करतात आणि ते करत असताना माझ्या आजोबांची जी शिकवण होती की तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत आपण पोचायला हवं, तळागाळातल्या व्यक्तीला न्याय मिळायला हवं आणि तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत आपण एक संवाद साधायला हवं, तेच मी आणि आमचे परिवार पुढे घेऊन जायचा प्रयत्न करत आहे. एक परिस्थिती अशी झालेली आहे की ग्रामीण भागातून तर लोक पुण्याला, मुंबईला स्थलांतरित होत आहेत, पण शहरातूनही स्थलांतर होत आहेत आणि तिथेही अशी परिस्थिती आहे की त्यांना एक टाइमचं खायला पण मिळत नाही. आणि हे सगळं कारण म्हणजे गेले 10 वर्षाचा विकासाचा दुष्काळ जो सोलापूरमध्ये असो, सगळीकडे फ्रॉड होत आहे. सहकार क्षेत्रात सरकारला तर आरक्षण सोलापूरच्या विकासाच्या इथल्या जनतेलाच हातात घ्यावं लागणार आहे आणि हे बदल घडवून आणण्यासाठी ही जनताच पुढे एकमेकांना साथ द्यायला पाहिजे.
दादांनी आम्हाला शिकवले असताना ही खूप सामान्य जीवन जगायचे. ते करत असताना देखील गरिबांचं कसं काळजी घ्यायची, गरिबांना कसं मदत करता यावं हे ते नेहमीच बघायचे. जो बाणा होता ते माझ्या वडिलांनी पुढे घेऊन गेला. प्रत्येक आंदोलन असू दे, आज दुष्काळ स्थितीचं आंदोलन असू दे, विजेचा प्रश्न असू दे, सीना नदीत पाणी सोडण्याचा प्रश्न असू दे व शहरातील समान पाईपलाईनचा प्रश्न, शहरातील रस्त्यांचा प्रश्न असो की व्यापाऱ्यांसाठी कोरोना काळात लढलेला प्रश्न, सौद्यनकटेतून पाणी सोडण्यासाठी केस अंगावर घेणे, ते गोरगरीब कष्टकरी शेतकरी युवक सिव्हिल ह्यामधले प्रश्न असू दे, हे सगळे आम्ही घेऊन पुढे गेलेलो. आजोबा आणि वडिलांनी मला नेहमी शिक्षण उच्च घ्यावं हे शिकवलं आणि तेच करत असताना सामान्य जनतेपर्यंत कसं पोचावं, त्यांची काळजी कशी घ्यावी हे मला शिकवलं. आणि मी तसंच जसं शिक्षण घेऊन सोलापुरात परतलो, पृथ्वीराज माने युवा मंचद्वारे हे करण्याचा प्रयत्न घेतला.